पाटलाचं काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं. पाटलाचं काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं. पाटलाचं काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं. कशामुळे आवडत नव्हतं त्यांना बोललो, पाटील हे कशाला लेकर बाळ उन्हाला टाकतात, कुठं कुठं पळतावं म्हणलं. त्यांचं आम्हाला वाटलं नाही हे एवढा मोठा होईल त्यावेळेस. हे मरा मराठीचे नेते होऊन बसले आणि हे दावणीला गेले कुठंतरी, कोणीतरी हे सुद्धा दावणीला बसले काय करू. आणि आज तुम्हाला सांगतो, पाटलांनी मला बोलून घेतलं, म्हणले तात्या एवढ्या वेळेस आपल्या काही करायची नाही, पण तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक या राजकारणी पुढाऱ्याच्या चपला उचलल्या, आज आपण ह्याच लेकराचे पाय उचलू, ह्याच लेकरा हे सगळं करू, यालाच पाठिंबा देऊ. हे बघ तुम्हाला सांगतो, त्यांनी फार कष्ट केलं हां, पण तुम्हाला सांगतो प्रसिद्धी मिळावी काय झालं तुम्हाला सांगतो, पाटलाचं काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं. कशामुळे आवडत नव्हतं काय झालं की मी म्हण मी त्यांना म्हणलेलं आहे, खरं सांगतो, मीच त्यांना बोललो, पाटील हे कशाला लेकर बाळ उन्हाला टाकतात, कुठं कुठं पळतावं म्हणलं, हां काय करणार तुम्ही उद्या, हां हे नाटकं तुम्ही आणतात को शिवाजी महाराज याचे त्याचे, पण आज लेकर बाळ काय आहेत, माझं त्यांचं खटकत होते काही काही गोष्टीला, कारण त्याचे कारण होते त्यांचं आम्हाला वाटलं नाही हे एवढा मोठा होईल त्यावेळेस, आम्हाला खरंच स्वप्नात काही वाटलं नाही. आम्ही म्हणलं हे नेते एवढा झाले, हे मरा मराठीचे नेते होऊन बसले आणि हे दावणीला गेले कुठंतरी, कोणीतरी हे सुद्धा दावणीला बसले काय करू, कारण प्रत्येक नेता म्हणलं आज एवढे मोठे मंत्रिपद घेतले आणि सगळं केलं आणि मराठा समाजात तसंच विकल्या गेला मराठा समाज आमचा ह्या नेत्यांनी. आणि आज तुम्हाला सांगतो, पाटलांनी मला बोलून घेतलं, म्हणले तात्या एवढ्या वेळेस आपल्या काही करायची, पण तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक या आणि एवढ्या वेळेस साथ द्या. मी तिथंच शपथ पाहिजे मला त्या त्या लेकरात मला देव दिसला, म्हणलं काहीतरी करू शकतो. एकदा एवढ्या मोठ्या श्रीमंत लोकांच्या पाठीमागं आपण आपण फिरलो, राजकारणी पुढाऱ्याच्या चपला उचलल्या, आज आपण ह्याच लेकराचे पाय उचलू, ह्याच लेकरा हे सगळं करू, यालाच पाठिंबा देऊ आणि भविष्यात काय होतं पाहू. आणि ती तुम्हाला सांगतो, त्यांनी बावीस तेवीस वर्षे उपोषण केले. तुम्हाला सांगतो लहानपणीपासून राजकारणात केले. तो तिथं शास्त्रपिंपळा एस टी एकशे तीन दिवसाचं उपोषण केलं, भांबीरला केलं, वडी कायाला केलं, अनेक गावात केले, जेल समाधी घेऊन त्या पुलांवर उडी टाकायची तयारी केली, प्रत्येक वेळेस हे केले आणि सरकारने अडवलं आणि त्यांना वेळ काढू धोरण केलं. त्यांना वेळ काढू धोरण करण्याचं कारण होतं की त्यांना वाटलं ब बरेच आंदोलन आपण काय केले, चिडून टाकले किंवा वेळ केला, दोन महिन्याचा वेळ केला, समाज काय दोन महिन्यानंतर पाठीमाग राहत नसतो, तीन महिन्यानंतर थंड होत असतो. पण जशी अग्नी थंड पाणी करत असतं ना, तर थंड पाणी होत असतं, म्हणजे अग्नी जर पेटला तर नसतं होत. पाटलांनी एवढा अग्नी पेटिला तर त्यांनी वेळ काढला दोन महिन्याचा की डबल अग्नी पेटत होता, अजून चाळीस दिवस दिले, तीस दिवस दिले, असं वाढत गेलं आणि महाराष्ट्र पेटला. आणि एकच नेता असा आहे आमचा की जरांगे पाटील, त्याच्यासमोर जसं शिवाजी महाराजा पाठीमागं जिजाबाईचा जिजाबाईचा हात होता, तसा जरांगे पाटलाच्या पाठीमागं अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला उभा राहिल्या. कोणत्याही नेत्याच्या आतापर्यंत महिला पाठीमागं उभा राहिल्या नाही. अशा असं काही घडत असलं ना, महिला महिला उतरल्या ना याच्यात आंदोलनामध्ये, त्यावेळेस क्रांती घडत असती. आणि क्रांतीचं हे हे उदाहरण आहे की सगळा महाराष्ट्र पेटला. आणि आज आम्ही कितीतरी दिव- वे- वेळा सभेला आम्हाला चार वाजले, तीन वाजले, पण चाळीस चाळीस हजार महिला उपस्थित होत्या जे लेकरा बाळाला घेऊन. हे कशाचं आहे? कारण त्यांना कळलं की आपले लेकरं बाळं जे जरांगे पाटील म्हणतात ते एकदम खरे. आपण आत्तापर्यंत या मोठ्या लोकांचे धुणे धुतले आणि आपलं लेकरू आपल्याकरता मरायला तयार नाही. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, ज्याला गरज आहे पैशाची तो पैसा घेत नाही.
अंगठे बहादर महिला नाही झाली,
त्यानं त्याग कोणता केला आहे? कुटुंबाचा त्याग केला आहे, आर्थिक त्याग केला आहे, एवढंच नाही पण प्राण त्याग करायची तयारी एकाच नेता असं जरांगे पाटला ते मरायला भेट नाही, कशाला भेट नाही.
मुलाचा मुलीचा
आणि तुमचा तुमचा जो प्रश्न होता, तुमचा जो थांबा थांबा तू ऐका ना, तुमचा जो प्रश्न होता की चोपन्न लाख नोंदी सापडल्या, मग इतके दिवस सापडल्या नव्हत्या का?
आणि म्हणून म्हणून विश्वास टाकला.
आताच तुम्ही यांना काकांना विचारलं. आमचं असं होतं, आमचे जे बापजादे होते, आता काकांनी बऱ्याच पिढी पाहिलेली आहे, तर आमचे बापजादे जे आजोबा पंजोबा यांचं म्हणणं होतं आपल्याला आरक्षणाची गरज नाही, कारण आम्ही सधन होतो, सक्षम होतो, तेव्हा आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती. पण जेव्हापासून आम्हाला कळायला लागलं तेव्हापासून आम्ही ह्या आरक्षणाच्या याच्यात आहे. यांनी सांगितलंच आपल्याला की चौऱ्याण्णव म्हणजे ह्या नोंदी यांनी काही उपकार केले नाही, ह्या नोंदी अगोदरच्याच होत्या, फक्त त्या आम्हाला माहीत नव्हतं आणि त्या सापडून देण्याचं प्रशासनाच्या मुंडक्यावर बसून त्या सापडून देण्याचं काम आमच्या मनोज जरांगे पाटलानं केलेलं आहे.
ऑलरेडी नोंदी ते दाखवत नव्हते, दाखवत नव्हते.
दुसरं कुणाला श्रेय जात नाही. हे आमच्यात वेल क्वालिफाईड भरपूर आहे, भरपूर वकील झाले. हा ते ह्यो एक ते भाज्याकडे पाहतो, जिलेबी मागतो, त्याच्यामुळं म्हणजे सगळं परेशान असं नाही. आमच्याकडे बी भरपूर आमच्या मराठा समाजात भरपूर शिकलेले वकील आहेत, डॉक्टर, इंजिनियर आहे, पण आमचा समाज कधी कोणाच्या वाट्या जात नाही. आमचा समाज हा सर्व समाज समाजाचा मोठा भाऊ आहे, त्या मोठ्या भावाची भूमिका आम्ही केलेली आहे. म्हणून बाकीचे समाज म्हणतात की हा मोठा भाऊ आहे, यांनी आपल्याला आजपर्यंत देत आलेलो आहे, आता आपल्याला ऋण फेडायची जबाबदारी आहे, म्हणून सर्व समाज आमच्या पाठीशी आहे आणि आम्हीही सर्व समाजाच्या पाठीशी. आमच्या आमच्यामध्ये विरोध कोणाचाच नाही आहे.
दादाचं एकच म्हणणं आहे आमच्या
मला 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 एकच सांगायचं आहे, सात सात मंत्री मंत्री जरांगे पाटला शेजारी बसून ज बसून होते. <clears throat> तर मा माझं त्यांनी म्हणजे कितीतरी ते पैसे कमवू शकले असते, माघार घेतले असते तर. फक्त मला मराठा समाजाला एकच म्हणणं आहे की आंदोलन तर श्रीरामाच्या कृपेने भेटणारच आहे.
आमच्या दादाचं प्रत्येक सभेतून सांगणं आहे, शांततेचं आंदोलन, संयमचं आंदोलन, शांततेच्या मार्गात गालबोट कुठं लागू देऊ नका. शांततेचे आंदोलन हे महात्मा गांधींनी शांततेचे आंदोलन दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजाला हाकून लावलं भारतातून. एवढी मोठी शांततेच्या आंदोलनामध्ये ताकद आहे, हे असं आमच्या जरांगे दादांचं म्हणणं आहे. आणि आम्ही त्यांच्या पावलावर पाहून त्यांच्या शब्दाला शब्द, त्यांचा एक शब्द सुद्धा डावला नाही. आमचा आजचा नेता कोणी सुद्धा नाही, कुठला पक्ष नाही, कुठला काही नाही, कुठला संघटना नाही, काय नाही. आम्ही एकच नेता आमचा मनोज दादा, एकच दादा मनोज दादा. आणि आमच्या इथं शब्दाला आम्ही डावलत नाही. आणि त्या त्यांच्या आशीर्वादाने, सगळ्या जनतेच्या, महाराष्ट्रातील जनतेच्या आशीर्वादाने आम्हाला पंचवीस सव्वीस तारखेच्या अगोदरच आरक्षण या शासनाला डिक्लेअर करावं लागेल. नाहीतर आमचा समाज एवढा आक्रोश झाला, एवढा आक्रोश निर्माण झाला आमच्या समाजामध्ये. आम्ही म्हणतो आम्ही संपलं तरी चालेल, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही. चाहे आम्हाला सहा महिने मुंबईत बसायची तयारी आमची. आम्ही सहा महिन्याचा आमच्या गाड्यामध्ये अन्न पुरवठा घेऊन आलोय, गॅस शेगड्या घेऊन आलोय. आम्हाला कोणाच्या रुपयाची गरज नाही. आम्ही आमच्या स्वयं स्वतःच्या प्रत्येक माणसाने स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या याने, कोणाला शासनाचा त्याच्यात रुपया नाही आणि कुठल्या संघटनेचा रुपया नाही आणि कोणाचा काही नाही.